Good morning guys, welcome back to my YouTube channel. तर मी स आता उठली आहे जस्ट, अजून देवपूजा वगैरे काहीच नाही आहे. जिजा पण झोपलेलीच आहे आणि ती जेव्हा जास्त वेळेस झोपते त्यावेळेस माझी पण झोप होऊन जाते. तरी मला आज उठायला आठ वाजले. रोज सात वाजता उठते कारण पाणी वगैरे येतं, पण काल मी पाणी भरलं होतं त्यामुळे एवढं काय भरायचं नव्हतं. मग लास्ट मुमेंटला आता मी एक दोन बादल्या फक्त भरून ठेवलेत, कारण आता पुण्यामध्ये असं झालंय की जोपर्यंत पाऊस जास्त पडत नाही तोपर्यंत पाणी येण्याची तर शक्यता खूप कमी आहे. आणि आमच्या इथं जवळजवळ दोन महिने झाले आता पाणी नाही आहे. आता बहुतेक तरी पुढच्या महिन्यापासून किंवा आता पाऊस चांगला यायला लागला त्यामुळे चोवीस तास स्टार्ट होईल बहुतेक असं मला वाटतंय, पण माहीत नाही आता. तर मग आता बाकीची कामं आवरायची, देवपूजा वगैरे करायची अजून. पण म्हटलं आधी व्लॉगिंगची स्टार्टिंग करावी आणि मग बाक बाकीच्या कामांना लागावं. तर बघूयात आज दिवसभरात काय काय होतंय ते आणि काय काय घडतंय ते. आणि आता मी विचार करते जरा काहीतरी व्लॉगिंगचं सामान घ्यावं, ट्रायपॉड वगैरे हे ते, कारण हातात कंटिन्यू मोबाईल पकडून मला शूट पण करता येत नाहीये. मला अशी पॉईंट पण सापडत नाही आणि असं शूट करायचं म्हणलं की हात पण खूप पेन होतो ते. तर मग म्हटलं की घ्यावं आता एका शॉपमध्ये जाऊन विचारा, ऑनलाईन पण बघणार आहे मी, ऑनलाईन स्वस्त आहे का शॉपमध्ये स्वस्त आहे आणि कसं आहे काय ते. आणि शक्यतो मला ऑनलाईन वस्तू चांगल्या लागतात कारण मी जास्त करून ऑनलाईन शॉपिंगच करते. तर बघूयात आता, चलो ते ज्यावेळेस घेईल त्यावेळेस मग सांगण्यात मज्जा असते. पण माझा आता विचार चालला आहे हे मी तुम्हाला सांगितलं, पण लवकरच येईल असं मला वाटतंय. चलो आता बघूयात काय काय होतंय ते. Stay tune. माझं टकलं अजून झोपले गोंडस. आणि हे कब्बड आणल्यापासून मला खूप फायदा झालाय. मेन म्हणजे इकडे तिकडे कपडे पडत नाहीत, पण तरी आमचे साहेब जे आहेत किती कब्बड असू द्या, पाण्यावरती काही ना काही त्यांचं टाकणारच. हे असं टाकून दिलेलं आहे आता. तर मी पण काढणार नाहीये, त्याला आल्यानंतर दाखवणार आहे की एवढं सगळं कब्बड्स आहे तरी पण हे असं का म्हणून. तर बघूयात, मी माझ्या कामाला लागते. अंडी इकडे शिजायला टाकलेत नाश्त्यासाठी, अरे बघ भाजलं. आणि आता स्वयंपाकाचं बघूयात काय काय करावं स्वयंपाकाला ते अजून म्हणावं असं सुचत नाहीये. पण कणिक तर मळून ठेवायचं म्हटलं आता. आणि भाजीला फक्त आणि फक्त वांग आहे, वांग तर मला खायचं नाहीये, म्हणजे नाहीच. बघू मग माझ्यासाठी काहीतरी मी करायला आणि यांच्यासाठी वांग करायला असं काहीतरी करेल. आता कणिक मळते आणि मग बाकीचं बघूयात आता काय प्लॅन अमरला सांगितलंय काय आणतोस का म्हणून बाहेरून भाजीपाला. जर त्यांनी काय आणलं तर ठीक, नाही तर मग मी लवकर आलं तर ठीक, नाही तर मग मी भाजी करून ठेवणार आहे. तर बघूयात आता. करायचं ठरलंय. सो त्यासाठी मी घेतलंय कांदा, लसूण, खोबरं, सगळे मसाले, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट असं यामध्ये सगळं घेतलेलं आहे. करायचं. माझे बबडे अजून उठलेली नाहीये. उठली. अय्या, तू कधी उठली आणि पालत पडले? <laughs> लाजलं लाजलं लाजली माझी बबडी. ओ ओ मी तर म्हणलं तू झोपली. चला आता हिला फ्रेश करते आणि मग मगच स्वयंपाकाची तयारी करते आता. मस्त असं मसाला वांग झालेलं आहे. आता पटकन जेवायला घेतो. आणि हे खरंच खूप असं एकदम वाटण करून बनवलं की खूप छान लागतं. मला तर याच पद्धतीने खूप आवडतं. चला जेवायला घेते. गरमी आणि एवढं दुपारचं मी किचनमध्ये साहेबांसाठी काहीतरी बनवत आहे. काय ते तुम्हाला मी दाखवते एक मिनिट. तर हे ड्रायफ्रुट्सचे लाडू मी आता बनवायला घेतले. तर हे सगळं रोस्ट केले. त्यात मनुके, काजू, बदाम आणि बडीशेप टाकली आहे. बडीशेपने टेस्ट चांगली येते. काय रे, काय
ती बघ, हो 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 हो.
काय
हो.
काय आवाज देताय?
झोपला होता बघ, कसं झोपतंय, कसं झोपतंय बघ.
पडेल. तर आता आणि जिजासाठी पण रोस्ट करून ठेवले. मला कमेंट आली होती की तिचं काय त्याला बोलतात, काजू बदामचे दूध कसं बनवता, तर त्याची पण रेसिपी मी लवकर शॉर्टमध्ये टाकेल. तिचं पण आता रोस्ट करून घेतले हे. आणि हे अमरसाठी गेले. ते जे लाडू बनवले त्यावेळेस पण मी एवढेच लाडू बनवले होते आणि आता पण एवढे. अमर उचल तिला, राहू दे, घे इकडे आण बेडरूम मध्ये झोपायला आता. चलो आता गॅस बंद केलाय कारण हे पूर्ण रोस्ट चांगलं झालेलं आहे, त्यामुळे हे चांगलं मस्तपैकी थंड होऊन देते आणि मग नंतर ना बारीक करते आणि मग गूळ वगैरे खिसून त्यामध्ये टाकायचं आहे. आता हे खूप गरम आहे, सो याला मी असंच ठेवते. आता जेव्हा थंड होईल त्यावेळेसच मी बारीक करेल. लगेच गरम गरम कधीच बारीक करायचं नाही, आपला मिक्सर पण खराब होतो आणि भाजतं पण त्यामुळे. आणि आता मला झोप पण लागले, त्यामुळे मी ते ठेवणार आहे आणि ते थंड झालं की मग करणार बारीक. आता एवढेच मनुके राहिले, ते भिजवून रोज आता अमरला खायला देत जाईल. हे पण ते पण असं मिक्स करून. चलो काय विचारायला केलता?
आता की ह्यांची चालली क्रिकेट. मी आता जाते सामान आणायला. सगळा भाजीपाला मी घेऊन आले. माझ्यासोबत कोण आलंय? राया. दम लागत नाही राया तुला? लागतो हो. झोपली की बघ. आता कोणासोबत खेळणार? हा उठली की खेळणार. बर, तोपर्यंत खेळ तू काहीतरी खेळ.
हे काय ते आता वडापाव
चाळीस रुपयाला एक पेन होती तशी चांगली, पण छोटी होती.
खातात आहे. आणि ही जिजा बघा कशी झोपून टकली करून
थोडं पुढं आली मी भेंडी घेतली, अजून पुढं आली तर ही दिसली मिरची.
कशी टकलू तुला तर.
झाली मग आता खेळ. कसे खोलले <laughs> कसे खोलले डोळे? <laughs> खेळ मग आता तिच्यासोबत. चला, ही ठेव का मग मेथीची भाजी फ्रीज मध्येच ठेव ना.
हा, एवढं ठेवा उद्या निवड. हा, उद्या निवड.
हा
एकदा काय माझं टाकायला.
चला आता कामाला लागते. भेंडी पण आणली मी. भाजी स्वस्त मिळली मला जरा त्यामुळे. आणि इकडे आता अंडे शिजले. तर आता भाजीला काही नव्हतं म्हणून मी अंडे शिजायला टाकली. एक अंड फुटलेलं दिसतंय. अंड्याची भाजी करायची. मॅडम उठलेत, त्यांना दूध देते आता प्यायला. पहिल्यांदा हा सगळा राडा स्वयंपाक करून क्लीन करून टाकते. दादा, राया दादा. <laughs> दादा सोबत कधी खेळणार काय माहिती.
त्याच्याबरोबर शाळेत जा, चालत खाली खेळायला जा. हा बरं का?
<laughs>
तो बघतोय तिच्याकडे.
हाय जिजा, शेक हँड कर. Shake hand, shake hand.
बोलायला बघतोय.
तशी बोलती बघा की.
जिजा.
कोण आहे? राया दादा. बोल ना बाबू त्याशी बोला.
ये बोल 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 की.
कसं आहे? आई जिजासाठी पेज केली होती, पण तिने काय म्हणावशी पिलीच नाही आणि म्हणून मग आता परत तयार केली. सकाळची तर टाकूनच द्यावी लागली थोडीफार. आता ही तिला पाजते. ही एक पप्पाची एक.
हे बघा, मम्मा आहे ना, तिची मम्मा आहे.
ओ <laughs> माझे टकलू ग टकलू. कधी मग हे खाणार नाही ते. राया सांग रे तू तिला खायला.
खा जिजा, नाही तर मी खाऊ का? खाऊ का? नाही ना, पण तू खा. तुला खायचं आहे ना? मग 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 खा.
किती राहिले? थोडंसंच राहिले की नाही?
हा.
धर जिजा.
जिजा पी. आता मी थोडं बस जिजा, थोडंच राहिलंय.
हो
जिला खाली बघ, तिला दाख.
काय
जिजा दाखवा, हे संपलंय का?
संपलं?
आता संपलं. बघ थोड, बघ एवढंच राहिले. जिजा एवढंच राहिले आता. अगं मी एवढंच राहिलो. जिजा मस्त की झोपली होती हाय ना?
हो
म्हणजे मी गेलो असतो तिच्यासोबत.
झालं.
हा,
शेवटचा घास आमच्या जिजाचा. शेवटी का असलं तोंड करतीयस?
थोडंच आहे.
हम्म.
मला मी तिच्यासोबत खेळत मी तिच्यासोबत खेळत मी तिच्यासोबत खेळत होतो ना, तर तिने मला केलं ऊ ऊ
शंपा शंपा. आ हा कसं केलं?
ऊ.
ऊ केलं तुझ्यासोबत खेळताना,
हा हा
मग ती तुझ्याशी बोलत होती.
हा.
झालं आमच्या जिजाचं.
त्यात ह्याच्यात काय आहे?
आमची जिजा गुडगले मध आहे त्यात, मध
काय मग मग का पाहिजे असतं?
चांगलं असतं. आता नाही, आता तिचं जेवण झाले. हे तर एक मिनिट. <laughs> अयो स्माईल रायाची. आमच्या जिजाचं जेवण झालं, टम्मी फुल झाली. आणि इकडून राय हा हाय कर, हा, कर हाय राया.
हाय
तू खाल्लंस का?
काय
वातावरण कसलं भारी झाले, येल्लो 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 झाले.
हाय लय झालं मस्त. हो का लय झालं?
चला आपण जाऊ बाहेर. हा ए पडशील पडशील राया, खाली ये खाली ये खाली ये पडशील.
लय.
अरे असं लांबून येल्लो दिसतंय, जवळ आलं की व्हाईट व्हाईट दिसायला लागलं.
तिथं बघा काय मला जवळून दिसतंय व्हाईट, मला जवळून येल्लो येल्लो दिसतंय.
चला आपण टेरेसवर जाऊ फिरायला.
चला.
आ नाही कडीच लावा.
हो तिला बोलते माझं.
हो जिजा, कोण आहे बाबू? कोण आहे?
अ, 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 अ.
ओ कोण आहे? चला आहे ओपन, चलो. कसलं भारी वातावरण वाटतंय. ते मोबाईल मध्ये नीट दिसत नाहीये रे पण राया.
हा. अरे, हे कसलं चांगलंय.
कुठे आले तू? कुठे आली? मस्त वाटतंय एकदम.
अरे, तुमचं टेरेस कसलं टेरेस मस्त आहे.
मस्त आहे ना आमचं टेरेस.
हा, ते आमचं टेरेस आहे.
कुठले हे ना, हे तुमचं आहे, हे आमचं. वा what a climate. आणि आमच्या बिल्डिंगचं नाव पण सूर्योदय. क्लायमेट पण बघा
हे बघा, आपण आम्ही वरती बी जातो असा वर- वरती बी जातो तिथे.
कसा टाकीच्या इथे ना. हम्म
तिथे आम्हाला मग मस्त वाटतं.
हा
लगेच आम्ही इथं पहिला काय.
होय,
हम्म. हे आमचं टेरेस आहे ना, तर मला हे इकडून दिसत.
कसलं मस्त क्लायमेट झालंय.
हा, मस्त आहे ते.
हा पण हे वेगळं वेगळं क्लायमेट वाटतंय. इकडे बघा आणि इकडे बघा.
मस्त टेरेस.
राया दादाला पकडू आपण हा, पकडू पकडू. सापडला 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 सापडला. ता, ता, ता. हे पकड पकड जिजा पकड. अरे बापरे, ऊ. कुठे गेला राया दादा? आई किती लांब गेला. आता आम्ही नाही येणार तिकडे. गेला गेला जिजा, राया गेला.
हो चलो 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 चलो.
ते फिरवच म्हणणार आहे आता तुला. काय घेतलं हातात?
आता बेस्ट फिरवत.
आ.
मला आज जेवणात मेथी दिसती, मेथी.
ऊ ऊ ऊ.
उ उ उ उ कशी वाटली बघ. जी दा जिजा फ्रेश नाही झाली का? जिजा फ्रेश नाही केलं का?
आ, आ, झोपेत उठली आता आणि तशीच वर घेऊन गेले.
बा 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 ये बा.
ते ती भावाला नाही घाबरत तुझा, त्या त्यानंतर तुझा चेहरा जो येतोय ना त्या चेहऱ्याला घाबरती.
हे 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 असं इकडे बघून म्हणा, हे असं तुमच्याकडे बघून म्हणा, तुमच्याकडं तुमच्याकडे बघून म्हणा.
नाही नाही, ते तुझ्या चेहऱ्याला मग तेच ना, ते कॉमेडी चेहरा वाटतोय तिला.
ती हसतीये, घाबरत नाही पहिली गोष्ट. हे बघा, राग आलाय तिला आता. आता काय खरं नाही तुमचं.
ती भावाच्या मागचा कॉमेडी चेहरा बघून हसते हो ना.
राग आलाय, राग. अहो, राग आला तिला. पटलं नाहीये, पटलं नाहीये.
मस्त अशी अंड्याची भाजी रेडी झाली आहे आणि आता फक्त राहिले ते भाकरी. आणि भाकरीची सगळी तयारी केली होती मी आणि मला आता टाकायच्याच होत्या, पण मी टाकू शकत नाही. त्याचं रिझन काय आहे दाखवते. ह्या मॅडम आता या मॅडम मला म्हणतायत की नुसतं मला घेऊन चाल आणि खेळव, आणि रडतायत खाली टाकलं की. काय होतं खेळायला खाली? आता ते खेळणारच नाही, आता नुसतं मला म्हणणार घेऊन बस. चलो आता किती लोक खेळायला. अरे बास बास बास, नका मारू नका मारू.
चष्मा लावायचे का?
चष्म्याला घाबरते ती, चष्म्याला घाबरते. इकडं इकडं. हो
दीदी खूप छान रील बनवते बाबा.
किती जिजाचे फ्रेंड्स आलेत.
जिजाला येऊ दे, जिजाला.
अरे वा. बर नाही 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 नाही, तुला भेटायला आलेत नाही सगळे, खेळायला आले तुझ्यासोबत, खेळायला आलेत. बर नाही नाही नाही, भूक नाही तिला. भात वगैरे ते सगळं स्वयंपाक झालेला आहे. आता आम्ही आम- आमच्या दोघींना जेवायला घेतले, आईंसाठी आणि माझ्यासाठी आता जेवायला घेतले. आता आम्ही जेवतो कारण अमरला यायला खूप लेट होतो. अं, पहिल्यांदा आता जेवून घेतो मस्तपैकी. मस्त अशी अंड्याची भाजी, भात आणि ज्वारीची भाकरी केलेली. चलो, तर आजच्या व्लॉगची एंड मी इथेच करते. आज अचानकच माझी तब्येत खूप डाऊन झाली. मॅडम माझ्या आवाजाने उठले, झोपल्या होत्या. तर जिजा आणि अमर खाली झोपतील आणि मी वरती झोपणार आहे, कारण मला झाल्या सर्दी खोकला वगैरे येतोय. मग माझ्यामुळे जिजाला त्रास होऊ नये त्यामुळे मग मी वरतीच झोपणार आहे आणि ते दोघं खाली झोपतील. तर जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye, good night.